आरसा. एक लहान मुलगी होती. तिचे नाव होते परी. तिला प्रत्येक गोष्टीचा राग यायचा. तिची आई तिला नेहमी समजावत असे की परी बेटा, इतकं रागावणं चांगलं नाही. पण तरीही तिच्या स्वभावात काही बदल होत नव्हता. एके दिवशी परी तिचा गृहपाठ करण्यात व्यस्त होती. तिच्या टेबलावर फुलांनी सजवलेले एक सुंदर भांडे होते. मग तिच्या धाकट्या भावाचा हात भांड्याला लागला आणि ते पडल्यावर त्याचे अनेक तुकडे झाले. आता काय, परी चिडली. मग तिच्या आईने आरसा आणून तिच्यासमोर ठेवला. आता रागवलेल्या परीला आरशात तिचा चेहरा दिसला, जो खूप रागात दिसत होता. तिचा विद्रूप झालेला चेहरा पाहताच परीला खूप राग आला. तेव्हा तिची आई म्हणाली, बघ परी, जेव्हा तू रागावते तेव्हा तुझा चेहरा आरशात किती वाईट दिसतो, कारण आरसा कधीही खोटे बोलत नाही. आता राग येणे किती वाईट आहे हे परीला कळले होते. तेव्हापासून तिने स्वतःला राग न येण्याचे वचन दिले.